सामाजिक बांधिलकी जपत समाजसेवक राजेंद्र फुगारे व त्यांची कन्या शिवांशी हिच्या वाढदिवसानिमित्त गोपाळपूर येथे मातोश्री वृद्धाश्रममध्ये अन्नदान केले. तसेच रक्तदान शिबिरात 45 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या प्रसंगी पाटबंधारे अधिकारी सोमनाथ देशमुख, ग्रामपंचायत सदस्य अतुल पाटील, समाजसेवक राम पाटील, गणेश दांडगे, बंडू काटे, रमेश शिंदे, कवी गणेश गायकवाड, गोपाळ माळी, अमृता पाटील, राजाभाऊ फुगारे मित्रपरिवार तसेच सर्व फुगारे परिवार, नेहरू युवा मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. समाजसेवक नेहरू युवा मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ फुगारे यांच्या वाढदिवसानिमित्त 45 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सदर कार्यक्रमाचे विठ्ठलचे संचालक सचिन भैया वाघाटे हे अध्यक्षस्थानी उपस्थित होते. तर उद्घाटन पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस प्रमोद साळुंके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रेरणा बीजभंडाराचे युवा उद्योजक सिद्धेश्वर दांडगे हे बोलताना म्हणाले की तरुणांनी रक्तदान करावे, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, हा मोलाचा संदेश त्यांनी दिला. राजाभाऊ नेहमी सामाजिक बांधिलकी जपतात. वाढदिवसानिमित्त त्यांनी अशीच समाजसेवा करावी, मोलाचा संदेश दिला. हरिभक्तपरायण रवी महाराज काळे कीर्तनकार यांनी याप्रसंगी आशीर्वाद दिला. यावेळी त्यांनी राजाभाऊ फुगारे समाजाला एक वेगळा आदर्श निर्माण करून देणारे व्यक्तिमत्व आहे असे संबोधित केले, कारण त्यांना परमार्थाची आवड व निस्वार्थ सेवा समाजसेवा करण्यास आवडते. या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस पाटील उमेश खरबडे, सरपंच विजय सरतापे, ग्रामपंचायत सदस्य अतुल पाटील, गणेश दांडगे, विनोद दांडगे, कृष्णा लाटे, अक्षय दांडगे, रियाज शेख, आरोग्यसेवक संदीप शिकरे, बंधू संजय फुगारे, विजय फुगारे, कुमार माने, बाळू माने. या कार्यक्रमाप्रसंगी नेहरू युवा मंडळाचे सर्व अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते.